ए बायको, अगं एवढं मोहर कशाला चालली एकटा? तुला भ्या बी वाटत नाही का?
मला भीती वाटत नाही हो.
का
मला पोहायला येते की.
पोहायला येत आहे तुला?
मग
तुझ्या बाप्पानं पोहायला शिकवलंय.
मग मला माझ्या बापाने पोहायला शिकवलंय.
<laughs> शेतकऱ्याची पोरगी आहे बरं का भावानो. पवाला फिवाला एकदम जोरात येते, हिरीत उड्या टाकते, माचडावर उड्या टाकते. पोहते का नाही मग?
मग दे की, दे की.
ढकलून देऊ काय मग? हा, बाहेर निघते का जाते तिकडच?
बाहेर येते.
<laughs> भावानो नमस्कार, शुभ सकाळ. तर भावानो मी आलो होतो शेतामध्ये. शेतामध्ये इथं आपली खण आहे बघा. आता खणीच्या ठिकाणी बघा हे आपली ही जी खण आहे खूप मोठी खण आहे. तरी खण दिसते का बघा तुम्हाला इथं? बघा इथं खण दिसते बघा. हे पाणी बघा किती आहे. ही पूर्ण आता सध्या पाणी जरा कमी झालेलं आहे. हे पूर्ण जे पांढरा पट्टा दिसते ना, हिथवर पूर्ण पाणी होतं बरं का. ते थोडं आता जरा खाली गेलेलं आहे. तर दादा कसं काय तुम्ही इकडे काय करता हो? कसं आला तिकडे?
काय मालका शेत आहे.
शेत आहे.
होय.
मग इथं इथं कसं काय आला?
इथं रोज जाणं येणं चालतंय आमचं.
होय, मग काय मासं पकडायला आला काय?
हं. आ बा मासं गिसं काय क- कशाचं रोज गाडीवर जातो आम्ही.
होय, गावतात का मासं पण आहेत का?
हा. हा, गावती की. आहे की.
मग तुम्ही काय जाळे पिळे काय आणले नाही का?
आ, का काय नाही, नुसतं बघायला आलो शोकानं.
बरं जा मग पकडता कसं तुम्ही ह्यातलं मासं?
<laughs> आ- आम्ही धरतच ना, हे नुसतं आम्हाला बघायचा शोकलंय.
हा, असं आहे.
हं.
नाही पण जरी बी तुम्हाला समजा पकडायचं असेल, खायचं असेल तर कसं पकडता तुम्ही?
अ, जाळे नाही.
जाळ्या आणता हो का?
हं.
जाळा आहे का?
जाळे आपल्याकडे नाही, पण आता नाही जर आ- हा, आपल्या इथे नाही, पण आता हे चला म्हणलं आज रिकामा दिवस आहे.
हा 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 नाही जाळा असलं तर आणा की दाखवा की राव आम्हाला बी कसं पकडता काय पकडता.
<laughs> नाही, आपल्या जाळे नाही काय.
हा, तर मित्रांनो बघा हे आपले इथं भाऊ आहेत हे शेतापासले जवळच राहते, ते ईट भट्टीवर आहे ते. तर मासं पकडायला आलेत त्यांनी खरं तर, पण त्यांच्यापेक्षा जाळ्या नाही आहे. आज सुट्टी आहे का तुम्हाला बुधवार?
हा, आज सुट्टी.
हा, तर मित्रांनो हे नाव काय दादा तुमचं?
माझं नाव संतोष.
संतोष दादा इथं आपल्या ईटभट्टीवर असतं ना, तर ईटभट्टीवर काम करतात.
होय.
गाव कुठलं दादा तुमचं?
यवतमाळ.
यवतमाळ.
होय.
बघा यवतमाळचे आहेत. तर आपल्या इथं शेतापाशी ही जी ईटभट्टी आहे, आपल्या भावाची ईटभट्टी आहे नाना भोसले यांची, तर त्या ईटभट्टीवर काम करतात हे. तर मस्तपैकी बघा इथं असं पाणी आहे. तर मित्रांनो ह्यात मासा आहेत बघा. आता इथं मासा गेला बघा खाली, इथं जे दिसतंय का तुम्हाला, तर मोठमोठे मासा आहेत ना?
काय आम आम्हाला ते ब- माहित नाही, पण आम्ही ब- बघायला येतो सुट्टी असली त्या रोज इकडे.
हा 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 बरं बरं. तर इथं मित्रांनो खूप मोठे असे मासा आहेत आपल्या इथं ह्या खाणीमध्ये. तर हे मासं खरं तर हे आपल्या उजनीचे आहेत बरं का. इथं काय मासं वगैरे काय नव्हते, पण इथून जी पाण्याची पाईपलाईन जी थोडीफार आणलेली आहे आपल्या शेतासाठी लागते करते म्हणून, त्यातून काही मासं आपल्या ह्या खणीमध्ये आलेले आहेत बरं का. ह्या खणीमध्ये आलेले मासं ना, त्यामुळे ही पाणी एवढं आहे ना, हे एवढं पाणी एकदम स्वच्छ आहे बघा. त्यामुळे ही पाणी स्वच्छ दिसतंय. तर भावानो आता शेतामध्ये आलेलो होतो, तर म्हणलं एखादा नवीन एखादा ब्लॉग ब्लॉग करावा. चार पाच दिवसापासून आपला ब्लॉग नव्हता.
तर म्हणलं स- तुम्हाला दाखवा म्हणलं आपल्या इथं खण. बघा इथं पाषाण किती मोठे आहेत बघा. पाषाणाचा एरिया आपला जरा जास्त आहे. तर बघा इथं आता बघ बसतो बघा आपण बघा ह्या धोंड्यावर. हे बघा कसला धोंडा आहे, कसला पाषाण आहे. तर बरेच लोक इथून आपल्या इथून घेऊन जाते ती, त्यातपासून काय मूर्त्या काही प्रकारचं काही काही असं घडत येते. तर भावानो तुम्हाला एक विषय बोलायचा होता की आपले मित्रांनो तुम्ही शॉर्ट व्हिडिओ भरपूर बघताय पण लॉंग व्हिडिओ बघत नाही. तर मित्रांनो थोडं शॉर्ट व्हिडिओला जसं तुम्ही मला साथ देताय तसंच तुम्ही लॉंग व्हिडिओला देखील करावं. आणि माझा नवीन एखादा छोटासा डेली ब्लॉग येईल, <clears throat> मी करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही साथ द्यावी असं मला वाटतं. तर शॉर्ट व्हिडिओ भरपूर पळतात, मिलियनला जातात, त्याच्यापासून आपल्याला भरपूर सबस्क्रायबर मिळालेत. जवळजवळ आता माझ्या मित्रांनो यूट्यूबला एक लाख सदतीस अडतीस हजार सबस्क्रायबर झाले ते, चॅनल मॉनिटाईज झाले, सिल्वर प्ले बटन पण आले तुमच्या कृपेनं मित्रांनो, एवढी तुम्ही साथ दिली आहे. तर बघा इथं आता मी आलेलो होतो आमच्या शेतामध्ये. बघा इथं आमची मिसेस दिसली का, मिसेस धरून धावा लागले. एवढं मोठं खोल पाणी आहे, पाणी तर किती तुम्ही बघितले. ए बायको, अगं एवढं मोहर कशाला चालले एकदा, तुला भ्या बी वाटत नाही का?
हम्म. मला भीती वाटत नाही हो.
का
मला पोहायला येते की.
पोहायला येत आहे तुला?
मग
तुझ्या बाप्पानं पोहायला शिकवलंय.
मग मला माझ्या बापाने पोहायला शिकवलंय.
<laughs> शेतकऱ्याची पोरगी आहे बरं का भावानो, पवाला फिवाला एकदम जोरात येतं, हिरीत उड्या टाकते, माचड्यावर उड्या टाकते. पोहते का नाही मग?
मग दे की, दे की.
ढकलून देऊ काय मग? हा बाहेर निघते का जाते तिकडच?
बाहेर येते.
<laughs> तर मित्रांनो अशा प्रकारचा आपलं छोटं छोटं ब्लॉग असणार आहेत. तर नक्की तुम्हाला आवडला असेलच, तर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा. आणि नक्की ब्लॉग बघण्याचा मित्रांनो प्रयत्न करा, लॉंग व्हिडिओ मी टाकणार आहे. तर भेटूया आपण दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.